प्रत्येक साधारणपणे सगळ्या म्हणजे तेंडुलकरांनी आपले स्वतः संघातले अनुभव लिहिलेले आहेत ना, तसे प्रत्येक ब्राह्मण कुटुंबातला मुलगा कधी ना कधी चार दिवस संघात जाऊन येतो, तसा मीही जाऊन आलेलो आहे. हे मी आज पहिल्यांदा सांगतोय. माझा एक घोलप नावाचा मित्र होता, तो संध्याकाळी मला मला पहिल्यापासून संध्याकाळी खूप लो वाटतं, आजही वाटतं मला संध्याकाळची कातर वाटते आणि त्याच्यावर खूप कवीनी कविता लिहिल्या, त्याचा अर्थ मी कवी आहे असा नव्हे. तर संध्याकाळी मला असं वाईट, तर मला घोलप म्हणायचं अरे चल आपण जाऊया. मी एक लहान म्हणजे कितवीत होतो, पाच सहावीत होतो, सहावी का सातवीत होतो. तर मग आपण आपण शाखेत जाऊया, मस्त मजा येते म्हणून. तर मला तेंडुलकरांनी लिहिलं ना तसंच अगदी तो चकचकीत बेल्ट, ते बूट त्या घोलपचे आणि ते हे स कवायत वगैरे मजा वाटायची. आणि मी एकदम हडकुळा, म्हणजे माझा फ्रुटी नावाचा एक जे बॉक्स यायचा त्याचा स्ट्रॉ होता तेवढं माझं मनगट होतं आणि कोणी दम देऊन जायचा मला, सुका दम <laughs> किंवा ओला पण म्हणजे. तर मला असं वाटायचं की आपण खूप पॉवरफुल झालं पाहिजे, ताबडतोब तगडं झालं पाहिजे आणि हे असं बेल्ट बिल्ट लावून म्हणजेच आपलं सगळं निश्चित परफेक्ट होणार म्हणून. म्हणजे पोलीस रिटायर झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांना भेटलं की कळतं की ते गणवेशात असताना कसे वागतात आणि वेगळे कसे वागतात ना, गोड वाटतं म्हणजे ते घरी भेटले की नाही का. तर ते स्टेशनात त्यांना भेटू नये पण म्हणजे म्हणजे घरच्यांनी पण. तर मूळ मुद्दा असा आहे की ह्या गणवेशाचं जे आकर्षण आणि हे आहे ते दुर्बलतेतनं आलेलं होतं. मला इन्फिरियरिटी होती की आपल्याला कोणी मारून जातं यार, आपण काय वजनाचं काय कमवूच शकत नाही. म्हणजे चाळीस पंच बेचाळीस किलो वगैरे वजन होतं आणि माझं खूप वाढलं वजन तेव्हा कित्येक वर्ष अठ्ठावन्न किलो वजन होतं. त्यामुळे संघाचं आकर्षण स्वाभाविक आहे मला असणं. तर मला ते घोलप बरोबर मी एक जवळपास सहा महिने संघात गेलो आणि आमच्या घरात काही राजकीय परंपराच नव्हती किंवा असा राजकीय विचार विचार काहीच नव्हतं. माझे वडील हे जेव्हा रिटायर झाले तेव्हा Bombay chamber of commerce and इंडस्ट्रीजचे director H R होते आणि आई हाऊसवाईफ होती. त्यामुळे आणि त्यांना असं काही थेट ह्या पक्षाचं किंवा त्या पक्षाचं असं काही नाही, ते मतदान करत असत, पण मला शेवटपर्यंत कळलं नाही ते कोणाला मतदान करतायत म्हणून. आणि ते माझ्याशी फारसे बोलत पण नसत किंवा त्यांचा माझ्यावर विश्वासच नव्हता, म्हणजे की हा म्हणजे त्याचे खूप कारण आहे. त्याच्यावर मी अख्खी मुलाखत दिली आहे, मला वाटतं ती इथे आली अश्विनी, तिला मुलाखतच दिली आहे मी त्या त्या काळाबद्दल, तर ती तिच्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. तर मूळ मुद्दा असा आहे की या काळामध्ये मी बघितलं की हे चकचकीत बेल्ट, खाकी चड्ड्या, पांढरे शर्ट, शिक्षक आणि एकदम वागायचे चांगले. शिक्षक अतिशय प्रेमाने वागत असत, अतिशय म्हणजे चुकीचा अर्थ घेऊ नका, प्रेमाने वागत असत. तर तर अहो मुला मुलांमध्ये प्रेमाने वागलं पाहिजे, असं काय करता तुम्ही? तर तर ते अतिशय प्रेमाने वागत असत आणि समजवायचे की उद्या ये हा बाळ, आला नाहीस का, मग घरी यायचे, बघायला यायचे. आणि मग मला असं झालं की खूप पाऊस पडला, वडील वेळेवर आले नाहीत. मी डोंबिवलीला राहायचो तेव्हा, तर वडील आले नाहीत वेळेवर, तर संघाचे दोन स्वयंसेवक घरी पाठवून द्यायचे मला, माझ्यावर गप्पा मारायला वगैरे. या लेवलला असं उत्तम पारिवारिक हे चाललेलं सगळं. अशामध्ये माझं वाचन वाढलं, वाचन वाढलं आणि मी अ, अ, गोडसेंची पुस्तकं वाचली, गोपाळ गोडसेंची. मला वाटलं काय हे गांधीजी मनुष्य होते, हा म्हणजे फारच डेंजरस की भारताला फारच कॉम्प्लिकेटेड परिस्थिती आणून सोडलंय माणसाने. माझी जन्मठेप पण वाचलं. लोकांचा असा समज आहे की मी बालपणापासून जन्माला आलो त्या क्षणी सावरकर विरोधी बोलायला लागलो, बोबडा बोबडा, असं काही नाहीये. हा एक भ्रम आहे. माझी एव्होल्युशनची प्रोसेस आहे आणि ती भारतीय समाजामध्ये एका विशिष्ट वर्गामध्ये जन्माला आल्यावर अटळ आहे असं मला वाटतं. तर ह्यातच धर्मकारण लपलेलं आहे, हे लक्षात घ्या. तर तर मूळ मुद्दा हा होता की माझ्या गावी माझं जे बालपण गेलं तिथे पण ही पुस्तकं मी वाचली होती, पण तेव्हा मला जेवढी कळली नव्हती तेव्हा इथे आल्यावर कळली. आणि मग मी, माझा एक स्वभाव आहे की हे पुस्तक वाचलं की त्याच्या विरोधातलं पुस्तक वाचायचं. हा स्वभाव कुठून आला हे मला माहित नाही, याचा उगम कुठे झाला मला आठवत नाही, खरं सांगतो. पण मी तशी पुस्तकं शोधायला सुरुवात केली. मी गांधीजींचं वाचायला सुरुवात केलं. ते तर भारीच कठीण. पहिले काय वाटलं माहितीये ना, गांधीजी फारच सोपं लिहितात म्हणून, आणि नंतर माझ्या लक्षात आलं हे फारच कठीण आहे म्हणून, <laughs> की हे सोपं जे लिहिणं आहे, विनोबा पण तसेच लिहायचे, सोपं सोपं लिहायचे, साने गुरुजी लिहायचे. साने गुरुजी तर म्हणजे महा मराठीतले सर्वात असाधारण लेखक नाव घ्यायचं तर मी साने गुरुजींचं नाव घेईन. साने गुरुजींचं लिखाण जे आहे ते वाचताना नुसता तुम्हाला आनंदच मिळतो आणि तुम्हाला कुठेही भा-, भाषा वाचतो आहे असं वाटत नाही. ज्या पुस्तकाला कुठची भाषा वाचतो आहे न कळता तुम्ही रममाण होता ना, ते पुस्तक सुंदर. तसं गांधीजी लिहायचे. गांधीजींचं मी सगळ्या भाषांमध्ये गु-, हिंदी, गुजराती, मराठी, इंग्रजी सगळं वाचलेलं आहे बऱ्याच भाषात. त्यांचं कुठच्याच भाषेमध्ये कॉम्प्लिकेटेड गोष्टी नव्हत्या. गांधीजी हे एका ओळीत जर स्पष्ट करायचे झाले तर अत्यंत धार्मिक माणूस, पण आयुष्यात कुठच्याही देवासमोर डोकं टेकवताना त्याचा एकही फोटो नाही असा होता.
दाखवा मला. कोणत्याही बाबा, बुवा किंवा देवासमोर एका देवाची प्रार्थना करताना किंवा धार्मिक स्थळावर जाऊन प्रार्थना करताना गांधीजींचा फोटो नाही, किंबहुना त्यांच्या आयुष्यात तसा उल्लेखच नाही. या प्रकारची धार्मिकता ही वैश्विक आहे, ज्याला दुसऱ्या शब्दात ह्युमॅनिटी म्हणतात, मानवता. हे मला कळायला लागलं. तर माझा एक काका होता, त्याने आमच्या घरामध्ये त्या काळामध्ये सोव्हिएत रशिया होता. म्हणजे लोक म्हणतील हा म्हणजे राजू परुळेकरांचा कम्युनिझमकडे प्रवास सुरू झाला तर तर तसं काहीच झालं नाही. काकाला असं वाटायचं की मी खूप वाचायची आवड आहे आणि मला तेवढं वाचायला मिळत नाही, कारण तेव्हा आमची परिस्थिती तेवढी चांगली नव्हती. तो काका सोव्हिएत लँड नावाचं एक मॅगझिन यायचं, ते अगदी नाम नाममात्र, आणि तेव्हा सोव्हिएतमधनं येणारी पुस्तकं सुद्धा, मराठी पुस्तकं सुद्धा नाममात्र किमतीला मिळायची, ती तो खूप घेऊन यायचा. <clears throat> जगाचा इतिहास, पृथ्वीचा शोध वगैरे असे. तर ती सगळी मी वाचायला सुरुवात केली आणि ती वाचताना माझ्या लक्षात आलं की घोलप बरोबर ज्या ठिकाणी आपण जातो संध्याकाळी, तिथे ह्याच्या नेमकं उलट सांगतात सगळं. म्हणजे गॅलिलिओला जसं वाटलं असेल एक दिवशी, तसं मला सातवीत वाटलं की पृथ्वी सूर्याभोवती फिरत नाही, सूर्य पृथ्वीभोवती फिरतो, असं संध्याकाळी सांगणारी माणसं आपल्याला भेटतात असं लक्षात आल्यावर मी जाणं बंद केलं. अर्थात पुढची प्रोसेस सगळी झालीच, म्हणजे ते एक फॉर्मॅलिटी, कंप्लायन्सेस संघाचे आहेत ते पूर्ण करावेच लागतात. शिक्षक दोनदा घरी येतात, दोन स्वयंसेवक येतात, तुम्हाला विचारतात बाळा काही बरं वाटलं नाही का, आजारी आहेस का, नाही, खूप काय काय करतात, म्हणजे खूप काय काय म्हणजे चांगल्या अर्थाने. त्या काळात तेवढ्या गोमूत्राचं प्रमाण नव्हतं, नाही तर तेही पाजलं असतं मला. हल्ली गोमूत्राचं फार झालंय बुवा. तर म्हणजे वासरांना पण आश्चर्य वाटत असेल की आपल्या आईचं, आपल्या आईची मुती आवडणारी ही प्राणी संस्था कुठची आहे म्हणून <laughs> आपण दूध पित असताना. तर तर मूळ मुद्दा असा आहे की या सर्व कालखंडामध्ये मला माझं परिवर्तन होत गेलं. मग मी गांधीजी वाचले, मग मी जिना वाचले, मग मी श्यामाप्रसाद मुखर्जी वाचले. म्हणजे आजच्या सारखंच होतं बरं काय, तेव्हा पण चित्र तेच होतं. म्हणजे अगोदर माझ्या जन्माच्या खूप अगोदर, स्वातंत्र्याच्या अगोदर, की बोलायला पाकिस्तान आणि फाळणीच्या विरोधी, पण पश्चिम बंगालमध्ये जेव्हा सरकार स्थापन केलं तेव्हा श्यामाप्रसाद मुखर्जी जिनांबरोबर होते त्या सरकारमध्ये, आणि काँग्रेस नव्हती, काँग्रेसने विरोध केला होता फाळणीला, म्हणून त्या सरकारमध्ये नव्हती. द्विराष्ट्रच्या थिअरीला पाठिंबा देणारी तीनच माणसं होती भारतात नेते. एक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर असं ज्यांना म्हणतात ते, दुसरे श्यामाप्रसाद मुखर्जी, ज्यांचं हल्ली नाव तुम्ही कधी कधी ऐकता, आणि तिसरे मोहम्मद अली जिना, ज्यांच्या नातवाकडनं एकोणीसशे नव्वद पर्यंत भाजपला सिंगल हँडेडली सर्वात जास्त फंडिंग होत असे, बॉम्बे डाईंगचं नसली वाडिया. त्यामुळे पॅराडॉक्स जो आहे म्हणजे हिटलरचं आकर्षण आणि त्याचे व्हिक्टीम बनलेल्या ज्यूंची शक्ती, पाकिस्तानला विरोध पण जिनांबरोबर सहकार्य, द्विराष्ट्राची थिअरी मांडणं पण द्विराष्ट्र झाल्यावर नेहरूंना आणि गांधींना शिव्या घालणं, आणि नंतर त्यांच्याच जिनांच्याच नातवाकडनं फंडिंग घेणं. आणि आता नंतर पण खूप गोष्टी पुढे आलेल्या आहेत, आता येतील म्हणजे त्याही येतील, I S आयचं फंडिंग वगैरे सगळं येईल, सगळं येईल, एक एक येईल बाहेर. तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाहीये. तुम्ही जेव्हा स्ट्रायकर जोरात मारता ना तेव्हा कॅरमच्या त्या दिशेने जाताना तुम्हाला वाटतं काय वेग आहे, पण तो आपटला की दुप्पट वेगाने मागे येतोय. म्हणजे हा फिजिक्सचा नियम आहे हो. बाण आहे ना बाण, तो असा सोडू नाही शकत ना तुम्ही, तुम्ही मागे जाता पहिले आणि मग सोडला की तो सुसाटत जातो आणि मग तो निशाण्यावर लागतो. त्यामुळे पुढे जाण्याकरता पहिले मागे यायला लागतं. भारतीय समाज, पुरोगामी समाज हा पुढे जाण्याकरता मागे आलाय अकरा वर्ष, अशी माझी श्रद्धा आहे.